मी स्वप्नील दास, राहणार रुपळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आम्ही विजय विराट ही जवळपास 6 महिन्यापासून कंटिन्यू लागवड करतोय. कुर्डू या गावात इथं प्लॉट आम्ही खास बघण्यासाठी आलोय. आम्ही 10-15 जण आलोय बघायलासाठी. खास नवीन शेतकरी आहेत त्यांच्यासाठी खास बघण्यासाठी आलोय की त्यांना ही व्हरायटी कशी आहे हे दाखवण्यासाठी आलोय की बाबा ह्याची साईज, हार्वेस्टिंग, प्लॉट, डम्पिंग ही खास दाखवण्यासाठी आलोय की इतर व्हरायटीपेक्षा ही किती व्हरायटी चांगली आहे. आज ह्या प्लॉटला 51 दिवस झाल्यात तरी पण ह्याच्यात कुठे डम्पिंग वगैरे काही दिसत नाही आणि साईज सध्या सगळ्यात बेस्ट आहे ह्याची. 5 ते 6 किलोपर्यंत साईज आहे. आता ह्याची साईज 5 ते 6 आहे, तर ह्याची 7 ते 8 किलोपर्यंत साईज जाते आणि ही किपिंगसाठी सध्या सगळ्यात उत्कृष्ट आहे आणि लॉंग रूट लांबच्या पल्ल्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे आणि मजबूत आहे, म्हणजे जास्त दिवस टिकतंय. आणि हे 25 टनाची गाडी लोड होऊन हे कुर्डू गावातून सुरतपर्यंत जरी 4 दिवस जरी गाडीत माल राहिला तरी डॅमेज होणं हा विषयच नाही ह्याचा. त्यामुळे शेतकऱ्याला ह्याचा दर चांगलाच मिळणार आहे. एक्सपोर्ट माल बाहेर जर माल गेला नाही डॅमेज झाला तर माल चांगलाच राहणार आहे ना, आणि मग त्याला रेट पण चांगलाच मिळणार आहे. इथून पुढं म्हणजे आतापर्यंत जे नवीन शेतकरी आले त्यांना दाखवण्यासाठी ही ह्यांना इथं घेऊन आलतो आणि ह्यांना आता लक्षात आलं की बाबा किती क्वालिटी आहे, काय आहे, कसा माल आहे, कसा प्लॉट आहे आणि नंतर इथून पुढं कुठली व्हरायटी लावायला पाहिजे कुठली नाही हे त्यांच्या लक्षात आलं आहे की बाबा विजय विराट हे चांगलेच आहेत क्वालिटीला. तरी इथून पुढच्या काळात आम्ही ही विजय विराट लागवड करणार आहे. धन्यवाद.